साहेब यांचं आगमन आणि उपस्थित सर्व न्हावेखाडी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होणार आहे. सर्वप्रथम मी साहेबांना विनंती करतोय, आपल्या पवित्र शुभ हस्ते 4 वेद 14 विद्या 64 कलांचा अधिपती बाप्पा माझा गणपती त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आपण या स्पर्धेला शुभ संकेत देऊया. सन्माननीय कुमठेकर ट्रेडर्स कराडचे प्रोप्रायटर आदरणीय सोमनाथ शेठ मांडवे, आदरणीय भगवान शेठ मांडवे, सन्माननीय किशोरजी मांडवे, उपस्थित सर्व न्हावेखाडी ग्रामस्थ आणि सर्व सत्कार मूर्ती यांच्या उपस्थितीमध्ये आपण प्रतिमांचं पूजन करत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बोला गणपती बाप्पा. गणरायाच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय आणि तदनंतर मी पाहुण्यांना विनंती करेन, आपल्या पवित्र शुभ हस्ते हिंदवी स्वराज्य प्रस्थापित व्हावं ही श्रींची इच्छा, ही श्रींची इच्छा आणि त्यासाठी केला गेला संघर्ष म्हणजे हा उभा महाराष्ट्र. या महाराष्ट्राचा दैवत छत्रपती शिवरायांना आपण नक्कीच मानाचा मुजरा करूया आणि साहेबांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन त्या ठिकाणी केलं जाईल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करत आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण पुढे यायचं, आपल्या शुभ हस्ते औक्षण केलं जाईल. अरुण शेठ ठाकूर साहेबांना विनंती असेल, आपण देखील पुढे यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी प्रतिमांचं पूजन करावं. प्रतिमांचं पूजन करतील सन्माननीय अरुण शेठ ठाकूर साहेब यांनाही विनंती असेल, आपण पुढे या, आपल्या शुभ हस्ते प्रतिमांचं पूजन होईल. कळसुबाईचं शिखर ते अरबी समुद्राचे झालर, सह्याद्रीच्या पर्वत रांगाने नटलेला आपला हा महाराष्ट्र, सीमेवर लढणाऱ्या जवानांपासून धरणी मातेच्या कुशीतून सोन्याचा घास काढणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांचा महाराष्ट्र, वारकरी संप्रदायांची संस्कृती लाभलेला आपला हा महाराष्ट्र, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्माण व्हावं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा महाराष्ट्र, हे स्वप्न ज्यांनी सत्यामध्ये उतरवलं ते सर्व जगातील सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र. आज रायगड जिल्ह्यामध्ये आपण सध्या आहोत, ज्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना झाली. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील न्हावेखाडी गावामध्ये आज क्रिकेटचा हा कुंभमेळा तुम्हाला सुरू होताना पाहायला मिळेल. पाहुण्यांच्या शुभ हस्ते मांगल्याचं प्रतीक श्रीफल वाढवलं जाईल. एकदा जोरदार होऊ द्या या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यासाठी. चला दोन्ही संघ मोरावे आणि उलवे आपण विकेटमध्ये लाईनअप करा. मिहिरा स्पोर्ट्स मोरावे आणि एका बाजूने नीलकंठेश्वर उलवे या दोन्ही संघांना विनंती असेल, आपण विकेटमध्ये लाईनअप करायचं आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सन्माननीय सोमनाथ शेठ मांडवे, आदरणीय भगवान शेठ मांडवे यांच्या या ठिकाणी आगमन आणि त्याच वेळेला आपण पाहत आहे किशोरजी मांडवे साहेबांचं इथे आगमन. स्वतः आमचे आयोजक स्पर्धेचे संजय शेठ ठाकूर.
सन्माननीय मदन शेठ ठाकूर, आदरणीय विजय शेठ ठाकूर, जितेंजी ठाकूर, प्रकाशजी कडू साहेब, अरुणजी ठाकूर, महेंद्रजी ठाकूर, महादेव ठाकूर, नवनीतजी ठाकूर, सदानंद ठाकूर, राजेंद्र कडू साहेब, आनंद ठाकूर साहेब, महेश्वर मंदिर व्यासाचे अध्यक्ष आदरणीय CL Thakur साहेब, उपाध्यक्ष मदन शेठ ठाकूर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न आपण होताना पाहत आहे. आनंदाची डोही आनंदाचे आनंद तरंगे असं म्हणतात. आनंदाचा हा क्षण तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंदमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन समारंभ सोहळा आपण संपन्न होताना पाहत आहे. चला दोन्ही संघ मोरावे आणि उलवे आपण लाईनमध्ये उभे राहा मैदानाच्या आतमध्ये. उलवा नोडमधील हे दोन संघ आहेत. मिहिरा स्पोर्ट्स मोरावे म्हटलं की आमचे मयूर शेठ आणि एका बाजूने NCC Ulwe म्हटलं की आमचे निलेश शेठ खारकर, तर यांचे हे दोन संघ आहेत. त्यामुळे दोन्ही संघांच्या खेळाडूंना विनंती असेल आपण विकेटमध्ये लाईनअप करा. थोड्याच वेळामध्ये पाहुणे त्या ठिकाणी येतील आणि त्या विकेटचं पूजन देखील केलं जाईल आणि उद्घाटनीय फीत त्या ठिकाणी कापून आपण या स्पर्धेला शुभ संकेत देणार आहोत. मांगल्याचं प्रतीक श्रीफल या ठिकाणी पाहुण्यांच्या शुभ हस्ते वाढवलं जात आहे. स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही याची काळजी मात्र सर्व आयोजक घेतील. विघ्नहर्त्याला साकडं घातलंय. या स्पर्धेच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आपण होताना पाहिलं आणि आज संजय शेठ ठाकूर यांच्या माध्यमातून हा मान सन्मान आपल्या प्रत्येक ग्रामस्थांना त्यांनी दिला आहे. आणि त्याच वेळेला आपण पाहत आहे सन्माननीय या ठिकाणी आमचे मांडवेकर साहेब त्यांची उपस्थिती, कुमठेकर ट्रेडर्स कराड, सोमनाथ शेठ मांडवे, आदरणीय भगवान शेठ मांडवे, आदरणीय किशोरजी मांडवे साहेब, Shivtej cargo private India limited proprietor त्यांचं आगमन. आणि स्पर्धाच आपण जर पाहिली तर Shivtej cargo India private limited पुरस्कृत रिहानी एंटरप्राइजेस चषक 2025चं हे भव्य दिव्य पर्व PTCच्या माध्यमातून हे टेलिकास्ट केलं जाईल. panvel tennis cricket live ड्रोनच्या साह्याने मात्र विहंगम दृश्य या स्पर्धेत टिपले जातील. चला सर्व मान्यवर आणि दोन्ही बाजूला विकेटच्या दोन्ही बाजूला खेळाडू असतील. मोरावे आणि उलवे संघाचे खेळाडू. डी पोल मधला हा पहिला सामना, आजच्या रात्रीमधला उद्घाटनीय सामना इथे आपण पाहणार आहात. मिहिरा स्पोर्ट्स मोरावे विपक्ष नीलकंठेश्वर उलवे या दोन्ही संघांचे खेळाडू, ब्लू जर्सी आणि येलो जर्सी दोन्ही संघाचे खेळाडू पण लाईनमध्ये उभे राहायचं दोन्ही बाजूला विकेटच्या. पाहुणे त्या ठिकाणी येतील, त्यांच्या शुभ हस्ते विकेटचं पूजन केलं जाईल आणि विकेटवरती फीत कापण्याचा आपण मान या ठिकाणी देऊया. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती कुमठेकर ट्रेडर्स कराडचे सर्वेसर्वा सोमनाथ शेठ मांडवे यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी रिबीन कापणार आहोत विकेटवरती. त्या विकेटचं पूजन केलं जाईल, कारण ग्रामीण tennis cricket म्हटलं की सेना माती या सह्याने बनवलेली खेळपट्टी, या खेळपट्टीवर तुम्हाला आपल्या ग्रामीण खरं तर स्तरावरचे खेळाडू तुम्हाला या स्पर्धेमध्ये चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल.
मनुष्य जिच्या उदरामध्ये जन्म घेतो ती माता आणि आयुष्याच्या शेवटाला मनुष्य जिच्या उदरामध्ये विलीन होतो ती माती, एक वेलांटीचा फरक म्हणजे संपूर्ण मनुष्याचं आयुष्य आहे. बरोबर, भरपूर काय आपण पाहिला चढ उतार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात आणि याही क्रिकेटच्या खेळामध्ये तसं तुम्हाला येणाऱ्या 4 रात्रीमध्ये पाहायला मिळेल. अप अँड डाऊन्स प्रत्येक संघाच्या वाट्याला आणि चांगली स्पर्धा, कारण हे रामबागचं क्रीडांगण आहे. हे क्रीडांगण आपण जर पाहिलं तर एक वेगळा दर्जा आणि एक वेगळा इतिहास या मैदानाला प्राप्त झाला आहे. अनेक रती महारथी खेळाडू या मैदानात खेळून गेले आणि आज आपण पाहता पुन्हा एकदा ग्रामीणचा थरार रिहानी एंटरप्राइजेस चषक 2025 हे पर्व सोमनाथ शेठ मांडवे यांच्या माध्यमातून आम्ही विकेटवरची फीत कापणार आहोत आणि त्यांच्या शुभ हस्ते त्या विकेटचं त्या ठिकाणी पूजन केलं जाईल. शुभारंभ या ठिकाणी होताना आपण पाहत आहे. असं म्हणतात एखाद्या गोष्टीची सुरुवात चांगली झाली की शेवट हा नेहमी गोड होत असतो. या ठिकाणी आपण पाहत आहे प्रत्येक सत्कार मूर्तींच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होत असताना त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. विकेटचं पूजन केलं जाईल, तदनंतर आपण टॉस देखील करणार आहोत. त्या अगोदर राष्ट्रगीत संपन्न होईल. या स्पर्धेच्या माध्यमातून डीजे आपण देखील रेडी राहायचं आहे. श्रीकांत डीजे, डीजे नितीन रसायनी ऑपरेटरच्या भूमिकेमध्ये असे श्रीकांत, त्यांना आपण पाहत आहे. तर टाळ्यांचा गजर त्या ठिकाणी झाला आहे. खरं तर विकेटचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते केलं जात आहे. सन्माननीय सोमनाथ शेठ मांडवे यांच्या शुभ हस्ते आपण उद्घाटनीय फीत कापणार आहोत विकेटवरची. आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला आपण शुभारंभ आजच्या रात्रीमध्ये करत आहोत. उलवा नोडमध्ये आपण सध्या आहोत. बाजूला अगदी मैदानाच्या समोर व्यासपीठाच्या अगदी काही हाकेच्या अंतरावरती ज्या ठिकाणी अटल सेतू आज खरं तर आपण पाहिला सीलिंग तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्या अगदी बाजूला असणार हे क्रीडांगण. आउटफील्ड अप्रतिम या मैदानाची राहिली. महेश्वरी मंदिर आणि खरं तर प्रफुल्लित करणारं पर्यटन स्थळ आपण पाहता रामबाग, ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक संध्याकाळी किंबहुना दिवसभरामध्ये त्यांचा येणं जाणं चालू असतं. असं एक चांगलं पर्यटन स्थळ रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून तयार झालेलं हे रामबाग आपण पाहताय उजव्या बाजूला व्यासपीठाच्या. आणि आज मात्र या क्रीडांगणावरती येणाऱ्या कालावधीमध्ये आणखीन एक दमदार स्पर्धा नावेखाडी गावाच्या सन्मानाची, अभिमानाची किंबहुना रायगड जिल्ह्याची प्रतिष्ठेची स्पर्धा म्हणजे आपण पाहता या ठिकाणी Shivtej cargo India private limited आयोजित रिहानी एंटरप्राइजेस चषक 2025 हे भव्य दिव्य पर्व. संजय शेठ ठाकूर यांची संकल्पना आणि विशेष योगदान या स्पर्धेला आपण पाहता देत असताना आमचे सन्माननीय कुमठेकर ट्रेडर्स कराडचे प्रोप्रायटर आदरणीय सोमनाथ शेठ मांडवे, आदरणीय भगवान शेठ मांडवे, त्याच वेळेला आपण पाहता शिवतेज कार्गो प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोप्रायटर आदरणीय किशोरजी मांडवे यांचा आम्ही विशेष आवर्जून उल्लेख करू. या स्पर्धेमध्ये कार्यक्रमाच्या प्रसंगी शिवतेज कार्गो इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोप्रायटर निलेशजी थिटे साहेब, जीवनजी नलावडे साहेब, शिवतेज कार्गो इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे proprietor Vedant decor service contractor Santoshi Phadtare साहेब, त्याच वेळेला आपण पाहता सरपंच नावे ग्रामपंचायत विजेंद्र शेठ उर्फ गोट्याभाई पाटील यांचं देखील तुम्हाला आगमन या ठिकाणी होताना पाहायला मिळेल. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सागर शेठ ठाकूर यांचाही विशेष योगदान या स्पर्धेला पाहायला मिळेल. चला, विकेटचं पूजन झालं असेल तर आपण लगेच राष्ट्रगीताकडे बोलूया. निशांत, आम्हाला फक्त इशारा करा. येस, त्या ठिकाणी विकेटचं पूजन केलं जाईल. दोन्ही संघांचे खेळाडू लाईनमध्ये आपण उभे राहायचं आहे. नीलकंठेश्वर उलवे आणि एका बाजूने मिहिरा स्पोर्ट्स मोरावे या दोन्ही टीमच्या खेळाडूंना विनंती असेल आपण लाईनमध्ये उभं राहायचं आहे. त्या ठिकाणी विकेटचं पूजन केलं जाईल आणि तदनंतर राष्ट्रगीत संपन्न होईल आणि मग खऱ्या अर्थानं आपण पाहताय या क्रिकेटच्या कुंभमेळ्याला मात्र तुम्हाला सुरुवात होताना पाहायला मिळेल. उत्तम दर्जाचं आयोजन नियोजन या स्पर्धेनिमित्तानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळेल. लाईव्ह टेलिकास्ट टीम, उत्तम समालोचक, उत्तम पंच, उत्तम स्कोरर, उत्तम साऊंड सिस्टम तुम्ही पाहताय. चला, उभे राहायचं सर्वांनी. जे बसलेले आहेत प्रेक्षक त्यांनाही विनंती असेल आपण एका जागेवरती बसले असेल तर उभे राहा. डोक्यावरच्या कॅप आपण रिमूव्ह करायच्या आहे. आपण या राष्ट्रगीताच्या माध्यमातून भारतीय सैनिकांना आपल्या राष्ट्रध्वजाला मानवंदना देणार आहोत. परेड सावधान, परेड राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. तर टॉस त्या ठिकाणी आपण करून घेऊया. पहिल्या लढतीचा पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये विकेटमध्ये टॉस केला जाईल. दोन्ही कॅप्टन एक एक स्टेप आपण पुढे या विकेटवरती. NCC Ulwe म्हटलं की आमचे निलेश शेठ खारकर आणि एका बाजूने मिहिरा स्पोर्ट्स म्हटलं की आमचे मयूर म्हात्रे. दोन संघांचे सर्व सर्व आपण पाहताय, दोन्ही बाजूला असतील आणि दोन बलाढ्य संघांमध्ये ही लढत. पहिला सामना या स्पर्धेतला या रात्रीमधला इथे पाहायला मिळेल. दोन्ही कॅप्टन आपण पुढे यायचं आहे.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये टॉस होईल, पाहुणे देखील त्या ठिकाणी क्रिकेटचा थोडासा आनंद घेतील आणि त्यानंतर या व्यासपीठावरती आपण त्यांना स्थानापन्न करणार आहोत आणि विशेष मान सन्मान या स्पर्धेच्या वतीनं पाहुण्यांचा या ठिकाणी केला जाईल. फटाक्यांच्या आतिषबाजीने मात्र या स्पर्धेला सुरुवात होताना आपण पाहत आहे. संजय शेठ ठाकूर यांनी पाहिलेलं स्वप्न नाईट स्पर्धेचं आयोजन हे मात्र त्यांनी आता सत्यामध्ये उतरवलं आहे आणि त्यांच्याच कुशल मार्गदर्शनाखाली मात्र आपण ही स्पर्धा आहे त्या 4 रात्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी रंगताना पाहायला मिळेल. चला सर्व संघ आणि सर्व खेळाडू आपण आता रेडी पोझिशनमध्ये राहा. आता इथून जेव्हा सामन्यांना सुरुवात होईल तेव्हा आम्ही प्रत्येक वेळा प्रत्येक संघांना टाईम अलर्ट करू आणि बरोबर दिलेल्या अवधीमध्ये तुम्हाला सत्र त्या ठिकाणी समाप्त करावं लागेल. स्वतः पाहुणे त्या ठिकाणी क्रिकेटचा आनंद घेत असताना सर्व न्हावेखाडी गावातील आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व ग्रामस्थांना विनंती असेल आपण आमच्या मुख्य अतिथी मंचावरती विराजमान व्हायचं आहे. CL Thakur साहेब, मदन शेठ ठाकूर साहेब, उपस्थित सर्व मान्यवर ग्रामस्थ त्यांना विनंती असेल आपण या मंचावरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि बघा टॉस संपन्न झाला असेल I think. Rambali Tande साहेबांचं इथे आगमन, त्यांनाही विनंती असेल आपण या मंचावरती आपलंही स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. सर्व पाहुण्यांना विनंती असेल आपण मुख्य अतिथी मंचावरती येऊन आसन असतं.
धन्यवाद रोशनजी पाटील सर. उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं, स्थानापन्न व्हावं मुख्य व्यासपीठावर. खूप सुंदर अशी क्रीडा स्पर्धा आपण पाहताय आणि सुंदर असं आयोजन आणि नियोजन. खरं तर शिवतेज कार्गो प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून रिहानी एंटरप्राइजेस चषक 2025 उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. फटाक्यांची आतिषबाजी तुम्ही पाहताय आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करेन आपण मुख्य व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हावं. कुमठेकर ट्रेडर्स कराडचे सर्वेसर्वा सोमनाथ शेठ मांडवे साहेब, त्याचबरोबर भगवान शेठ मांडवे साहेब, किशोरजी मांडवे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर संतोषजी फडतरे साहेब, संजय शेठ ठाकूर साहेब, आपले सर्व नावेखाडीचे ग्रामस्थ, सर्वांना विनंती असेल की आपण मुख्य मंचावर येऊन आसनस्थ व्हावं.
चला, खेळाडूंना विनंती असेल की आपण विकेटवर, हॅलो, विनंती राहील विकेटवर खेळू नका प्लीज, विकेटच्या बाजूला तुम्ही सराव करा. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण आसनस्थ व्हावं. ज्यांच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न केलेला आहे. खरं तर ज्यांच्या प्रमुख सहकार्याने आपण पाहतोय स्पर्धा संपन्न होत असताना. चला, सामन्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. NCC Ulwe संघ आपल्या निर्णयाची अंमलबजावणी आपण करायची आहे. चला, सामना सुरू होईल आणि सायमल्टेनियसली इकडे सत्कार सोहळा देखील सुरू राहील, त्यामुळे सामन्याला लगेच सुरुवात करायची. मी पंचांना विनंती करेल. Sandeep Patil sir, Rajendra Gharat sir, Prashantji Mali sir, match officials ते घेतील क्रीडांगणाचा ताबा. आणि निळकंठेश्वर उलवे आपण गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, आपण निर्णयाची अंमलबजावणी करा. त्याच्या विपक्ष मिहिरा स्पोर्ट्स मोरावे, तुमची बॅटिंग लाईनअप आपण सज्ज ठेवायची. सायमल्टेनियसली आपण सामना सुरू ठेवणार आहोत आणि सन्मान सोहळे या ठिकाणी आपण देखील सुरू ठेवणार आहोत. या स्पर्धेसाठी आपल्याला कुमठेकर ट्रेडर्स कराडचे सोमनाथ शेठ मांडवे यांच्याकडून तब्बल 1 लाख रुपयाचं डोनेशन मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर भगवान शेठ मांडवे, कुमठेकर ट्रेडर्स कराडचे प्रोप्रायटर, त्यांच्याकडून आपल्याला 1 लाख रुपयाचं डोनेशन या स्पर्धेसाठी मिळालं आहे, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.